तात्या, तुम्हाला काय आलं का?
काय म्हणतो बापू?
अहो, हनुमंताच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला की काल रात्री.
कधी? काल रात्री?
हा.
ते ड्रायव्हर पेले बिलेले होतं काय?
नाहीतर काय, पिलेला होता, त्यात रस्त्यात खड्डे, पावसा पाण्याचे दिवस, ऍक्सिडेंट होणारच ना.
हम्म, हम्म. आहे सगळीकडे हे चालूच आहे सगळीकडे.
तात्या नमस्कार.
नमस्कार, काय वाढू?
फोन केलता?
हां, फोन केला. एक नगरचं भाडं करतो का?
मारतो की.
किती घेशील?
नगरचा आहे का?
हा, नगरचं आहे.
दीड हजार रुपये होते.
पंधराशे लय होतात जरा व्यवस्थित सांग. तुम्ही तुम्ही सांगा समजून.
नाही हो, दीड हजार रुपये बरोबर आहे.
अरे किती लांबचं असलं मी आता आज का आज धंदा करतो का? असं काय करतो? नाही नाही, पंधराशे लय होत्यात. तुझं राहू दे, माझं राहू दे बापू, बाराशे रुपये घेऊन टाक, चल जाऊ दे.
अरे घे, बरोबर आहे, तात्याचं रोजचं भाड आहे.
अहो रोजचा असू द्या की, पण डिझेलला पैसे लागत नाहीत होय.
आता डिझेल मला माहीत नाही का डिझेलचे रेट काय झाले.
हा मग.
परवडते बाबा.
अहो नाही नाही, बाराशे रुपये लईच कमी होतात.
बरोबर होते.
ऐकत जा, ऐकत जा जरा. हां हां,
हा, हे मस्त. अरे रोज माझ्या बरोबर टायमाला चहा येतो. अरे घे, बरोबर आहे, घे, नको विचार करू.
ठीक आहे.
बाराशे काय, आता अकराशे दिले तरी चालतंय.
नाही नाही, ते शब्द गेला बाराशे बाराशे.
चालतंय, येतो घेऊन.
हा, ये घेऊन.
तात्या बाराशेला तयार होत नव्हता, आता अकराशे कसं म्हणायला लागला?
हं. हिमजिकल पोरं असतात.
आजकालच्या पोरांना ना धंदाच करता येत नाही.
नाही नाही, अक्कलच नाही त्यांना. आता काय आहे ते बरं आहे.
नाही तर काय.
ड्रायव्हर बहीण अक्कल नाही.